रामकृष्ण हरी मंडळी. हरिहरा भेद नाही नका करू वाद, एक एकाचे हृदयी गोडी साखरेच्या ठाई. बरेच लोक असे म्हणतात की महादेव आणि पांडुरंग हे वेगवेगळे आहेत, पण तसं काहीच नाही. वारकरी संप्रदायाचे पहिले वैष्णव जर कोण असतील तर ते महादेव आहे. आणि ज्यावेळेस महादेव, पार्वती आणि गणपती हे तीन जण नंदी बैलावर बसून वारीसाठी निघाले होते. आणि नंदी बैलावर बसून, नंदीवर बसून महादेव, पार्वती आणि गणपती हे वारीला आले पंढरपूरमध्ये. तर आषाढीला पंढरपूरमध्ये आल्यावर 25 वर्षाच्या तरुणाला लाज वाटेल असे 70 वर्षाचे म्हातारे माणसं नाचत होते. आणि पार्वती मातेनं तो सोहळा ते बघितला आणि पार्वती मातेला असं वाटलं की आता या गर्दीमध्ये जाण्यापेक्षा आपण इथंच थांबलेलं बरं. म्हणून समोर रेल्वे स्टेशनच्या जवळ पद्मावती आहे, त्या पद्मावतीवर पार्वती माता थांबल्या. आणि पार्वती माता तिथं थांबल्यावर गणपती, नंदी आणि महादेव हे पंढरपूरमध्ये मेन म्हणजे पूर्वद्वार जे आहे चंद्रभागेच्या वरती चढले. तर वारकऱ्यांची पहिलेच गर्दी आणि त्याच्यामध्ये महादेव आपला नंदी घेऊन चढल्यावर सर्व वारकरी संतापले, ते चिडले. त्यांनी काय केलं, महादेवावर सर्व म्हणजे असे मोठमोठ्याने खिजले की एकदम माणसाला चालता येत नाही, तुम्ही नंदी बैल घुसवला गर्दीमध्ये, तुम्हाला काही समजते की नाही? आणि त्यांना माहीत नव्हतं हे महादेव आहे की कोण आहे. तर महादेवानी काय केलं, इथे एक हनुमंतरायाचं मंदिर आहे, त्या मंदिराच्या हनुमंताच्या समोर नंदीला ठेवलं. नंदीला सांगितलं, नंदी तू इथं थांब. तर नंदी इथं ठेवला या मंदिरामध्ये. ते मंदिर मी आज तुम्हाला दाखवतो. आणि समोर गेल्यावर मग नंदीला इथं ठेवलं आणि समोर आपल्या कळेवर घेऊन गणपतीला घेऊन गर्दीमध्ये बारीमध्ये, जशी आता दर्शनाला बारी लागते तशी बारी लागलेली होती, त्या बारीमध्ये गणपतीला कळेवर घेऊन महादेव दर्शनासाठी गेले असता पुन्हा तिथं ओझं झालं गणपतीचं. मग गणपतीला कनोळ्यामध्ये ठेवून दिलं आणि आतमध्ये ज्या वक्ती भगवान शंकर गेले त्यावेळेस प्रत्येक अवतारामध्ये महादेवानी प्रत्येक अवतारामध्ये भगवान विष्णूचं दर्शन घेतलेलं आहे. कृष्ण अवतारामध्ये सुद्धा घेतलं, राम अवतारामध्ये सुद्धा जोगीचा अवतार घेतला आणि दर्शन घेतलं. तसं या बौद्ध अवतारामध्ये म्हणजे पांडुरंगाचा जो अवतार आहे हा बौद्ध अवतार आहे आणि या बौद्ध अवतारामध्ये सुद्धा महादेव सर्वात पहिली वारी करण्यासाठी पंढरपूरला आले आणि पांडुरंगाच्या जवळ गेले असता पांडुरंगाने महादेवाला उचललं आणि आपल्या डोक्यावर ठेवलं. आणि आजही महादेवाचे शंकराचं जे शिवलिंग आहे ते पांडुरंगाच्या डोक्यावर आहे. महिमा वर्णिता महेशू तेने मस्तकी वंदिला. महादेवाला पांडुरंगाने पाहिलं आणि उचलून घेतलं आणि आपल्या डोक्यावर ठेवलं. आणि आजही महादेवाची पिंड म्हणजे महादेवाचं जे शिवलिंग आहे हे पांडुरंगाच्या डोक्यावर आहे. पण नंदी कोण्या ठिकाणी उभा केला महादेवानी वारीला आले असता, तो नंदी मी तुम्हाला दाखवतो. चला.
हे बघा, हा इथं नंदेश्वर बाबा आहे. नाहीतर हनुमंतरायाच्या समोर तुम्हाला नंदी कुठंच दिसणार नाही. आणि एकच मंदिर असं आहे की इथं हनुमंतरायाच्या समोर नंदी आहे. हा स्वतः महादेवाच्या सोबत आलेला नंदी आहे कैलासावरून. पंढरपूरमध्ये हा नंदी आला आणि गर्दी असल्यामुळे महादेवानी या नंदीला इथं उभं करून दिलं हनुमंतरायाच्या समोर. तर हा तो नंदी आहे. पंढरपूरला जर आले तुम्ही तर चंद्रभागेतून वर येत आले म्हणजे जो मेन चौक आहे त्या चौकाच्या थोडं समोर आले मंदिराकडे जाताना की उजव्या साईडला हे मंदिर आहे हनुमंतरायाचं. या मंदिराचं नाव आहे हा 11 रुद्र मारुती आहे. त्या 11 रुद्र मारुतीच्या समोर हे नंदेश्वर भगवान आहे. ठीक आहे, रामकृष्ण हरी. पुन्हा भेटत राहूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय श्रीराम, रामकृष्ण हरी.